तरुण मंडळी जेवढी आहे की नाही, हे तरुण मंडळी, मला मगाशी दादांनी सांगितलं की तरुणांवर पण बोल जा. म्हटलं तरुणांवर बोलण्याची गरज नाही, तरुणांसोबत बोलण्याची गरज आहे. तरुण हे हुशार असतात, मॅच्युअर्ड असतात. विवेकानंदांनी सांगितलं होतं, दहा युवक द्या मला बुद्धीनं पेटलेले नव्या रक्ताचे, नव्या जगताचे, हे युग परिवर्तन करण्यासाठी. इतका विश्वास त्यांना तरुणांवर होता साहेब. फक्त तरुण त्यावेळेस खतरनाक होते, आजही आहेत, पण आता काही काही तरुण हे फक्त नावापुरतेच राहिले. छत्रपती शिवाजी महाराज की, हे जय म्हणणारे लय तरुण आहेत, त्याच्यासाठीच मी घोषणा दिली. पण तिकडे शहरांमध्ये जय म्हणणारे लय आहेत, पण महाराजांचे विचार अंगीकारणारे लय कमी आहे. महाराजांनी सांगितलं, माझा मावळा व्यसनाधीन असू नये, माझा मावळा वासनाधीन असू नये. हे विचार शिवाजी महाराजांचे पटलेले तरुण फार कमी आहेत. हातात तो दोरा घातला, डोक्याला चंदन लावलं, गळ्यात शिवाजी महाराजांसारखं शिवताईत घातलं, दाढी ठेवली महाराजांसारखी, म्हणून शिवाजी महाराजांचा मावळा होता येते का? हातापायाच्या काळ्या आणि छातीच्या पत्रवाळ्या, अगरबत्ती पैलवान झालेले सगळेच्या सगळे तरुण बेंबीच्या देठापासनं बोंबलतात, आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. याच्या कमरेवर पॅन्ट ठिकाणा झाली. आम्हाला जो नडतो त्याला आम्ही उभा आडवा फाडतो. गावात चोर सुटले हे बोंब जरी ऐकली, पयत पयत घरी जाते आणि अंधारात अंगावर घेऊन झोपते. आणि पब्लिक मध्ये गेला, दिला तर दणकास, मोडला तर मनकास. अंधारात झोपलेलं होतं रात्रभर. इंस्टाग्राम, फेसबुक दोन दोन वाजेपर्यंत झोपत नाही. नऊ वाजता उठते सकाळी, मग सकाळी उठलं की सडसडत रक्त, शिवबाचे भक्त, कपाळी भगवा टिळा, मी शिवरायांचा मावळा. हे बघा खैराबाटा मावळा, असा मावळा असतो. लहान लहान पोरं सातवीतले आठवीतले, मागं महाराजांचा फोटो, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो, यायले धुयाची अक्कल नसते, पण ते जे व्हॉट्सअपचे स्टेटस बघा तुम्ही, भगवं वादळ, हिरवं वादळ, निळं वादळ, दिवसभर मास्तर कोंबळं करून वाकवते फळ्याच्या पुढे. आणि संध्याकाळी पब्लिक मध्ये गेले, चुकलो तर एकदाच आणि केला तर मुजराच, दिवसभर कोंबळं होते. मग यायला महाराज कधी आठवतात माहिती आहे का? हे आपलं बोलणं असंच असते बरं. महाराष्ट्र आपल्यावर उगाच प्रेम करत नाही. यायला महाराज आठवतात कधी?
एखाद्या हायवेनं चाललेले असतात, चाळीस पन्नासची स्पीड असते याच्या गाडीची, तिबल शीट जसं काही पावनखिंड लढवायला चालले ते. एखादी फोर व्हीलर फक्त यायले क्रॉस करून पुढे जाऊ द्या, मग यायले संताजी घोरपडे, बाजीप्रभू देशपांडे एका दमात आठवतात. यायले वाटते एका हातात आपल्या तलवार आहे, एका हातात आपल्या ढाल आहे. गाडीचा स्पीड वाढवतात, त्या फोर व्हीलरच्या पुढे काढतात, मग त्या फोर व्हीलरकडे बोट टाकून म्हणतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. कुत्र्यासारखे मरतात हो. घरी आई वडील वाट बघतात, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. अबे बघितलं अख्ख्या जगानं, हातपाय गळ्यात घेतले वाघानं. हे आदर्श आहेत का आमचे? अहो भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे आदर्श आहेत आमचे. छत्रपती संभाजी महाराज हे आदर्श आमचे आहेत. भगतसिंगांना विचारलं होतं, तुम्हारे दिल में कभी शादी का लड़की का ख्याल नहीं आता? भगतसिंगांनी जेल डायरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, मेरे आजादी ही मेरी दुल्हन है. हे म्हणणाऱ्या भगतसिंगांचे शब्द होते, मेरे दिल में कभी वो ख्याल आता नहीं, मैं सोचता हूँ आजादी के बारे में, मैं लिखता हूँ आजादी के बारे में, मैं बोलता हूँ आजादी के बारे में, आजादी के सिवा मैं कुछ सोच नहीं सकता. मेरे जज्बातों से, मेरे ख्यालों से कुछ इस कदर वाकिफ है मेरी कलम भी, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है, इश्क भी लिखना चाहूँ तो इनकलाब लिख देती है. हे म्हणणाऱ्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या देशातले आपण लोक आहोत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव वाचला पाहिजे तरुण मित्रांनो, लक्षात ठेवा. भगतसिंग आंधळा देशभक्त नव्हते. त्या काळातली सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रत्येक देशाची परिस्थिती भगतसिंगांना माहिती होती. वेळ भेटला तर त्यांची जेल डायरी आहे, कधीतरी वाचून काढा. त्यांचा वकील प्राणनाथ मेहता ज्यावेळेस त्यांना जेलमध्ये भेटायला आला, प्राणनाथ मेहतांनी लिहून ठेवलेलं आहे. काय लिहून ठेवलं? ज्यावेळेस एखादा वाघ पिंजऱ्यामध्ये चकरा मारतो ना निर्भीडपणे, तसे भगतसिंग चकरा मारत होते. मी त्यांच्या पुढे आल्यानंतर पहिला प्रश्न भगतसिंगांनी मला विचारला, मी सांगितलेलं पुस्तक तुम्ही आणलं का? कोणतं पुस्तक होतं? The revolutionary Lenin. धर्मग्रंथ नव्हता कुठला, कुठलं पुस्तक होतं? The revolutionary Lenin. पुस्तक यांनी भगतसिंगांच्या पुढे ठेवलं. भगतसिंगांनी ते वाचायला सुरुवात केली. त्या प्राणनाथ मेहताला वाटलं आता फासावर जाणार आहे, यांना माहीत सुद्धा आहे की हे फासावर जाणार आहे, तरी सुद्धा निर्भीडपणे पुस्तक वाचायला लागलेले आहेत भगतसिंग. आश्चर्य वाटलं, त्यांनी विचारलं, भगतसिंग तुम्ही या देशाला गेल्यानंतर काय संदेश द्याल? तरुणांनो लक्षात ठेवा, काही संदेश होते भगतसिंगांचे. भगतसिंग म्हटले होते की मी या तरुणांना दोनच संदेश देईल. पहिला म्हणजे साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि इन्कलाब जिंदाबाद. साम्राज्यवादाचा सगळ्यात पहिला विरोधक कोण होते? भगतसिंग. त्यामुळे हे वाचले पाहिजेत आपण, नाही तर हे राजकीय लोक आपल्याला कोण्या मार्गाने नेतील सांगता येत नाही.